नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मराठी सिनेविश्वातील छोटा पडदा गाजविणाऱ्या अभिनेत्रीबद्दल आणि दोन हजार पंचवीसनुसार कोणती अभिनेत्री आपल्या टॉप लिस्टमध्ये कोणत्या स्थानावर आहे हे जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नंबर वीसवर आहे कृतिका देव. नंबर एकोणीसवर आहे मधुरा देशपांडे. नंबर अठरावर आहे पायल मेमाने. नंबर सतरावर आहे प्राप्ती रेडकर. नंबर सोळावर आहे समृद्धी केळकर. नंबर पंधरावर आहे अनुष्का गीते. नंबर चौदावर आहे पूजा बिरारी. नंबर तेरावर आहे शरयू सोनवणे. नंबर बारावर आहे शर्वरी जोग. नंबर अकरावर आहे शिवानी बावकर. नंबर दहावर आहे गिरिजा प्रभू. नंबर नऊवर आहे दिव्या पुगावकर. नंबर आठवर आहे रेश्मा शिंदे. नंबर सातवर आहे मोनिका राठी. नंबर सहावर आहे ईशा केसकर. नंबर पाचवर आहे अक्षया देवधर. नंबर चारवर आहे मृणाल दुसानिस. नंबर तीनवर आहे जुई गडकरी. नंबर दोनवर आहे ज्ञानदा राम तीर्थकर आणि नंबर एकवर आहे तेजश्री प्रधान. ह्या होत्या आपल्या top twenty Marathi actresses. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.